हमारे युवा प्रत्याशी ने कहा, अमित भाई, कपड़ा उद्योग पर ध्यान दीजिए, यहां पर विकास करना चाहे। भाई, तुम मांग रहे तो क्यों छोटा मांग रहे हो? मैं आज कहकर जाता हूं, हमारे दोनों प्रत्याशी को जिता दीजिए, कोल्हापुर में टेक्सटाइल पार्क लाने का काम नरेंद्र मोदी जी और पूरे कपड़ा उद्योग के लिए कपास की खेती से लेकर एक्सपोर्ट तक की पूरी इकोसिस्टम एक कोल्हापुर की अलग अलग तहसीलों में बनाने का काम भारतीय जनता पार्टी की सरकार करेगी। भाइयों बहनों,
उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते आजच्या प्रचारापर्यंत धडाडीचे युवा नेतृत्व म्हणून भाजप युतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांनी मुसंडी मारली असल्याचे दिसून येत आहे. इचलकरंजी मतदारसंघातील जनमानसात योग्य उमेदवार म्हणून स्वतःची प्रतिमा भक्कम करण्यात राहुल आवाडे यशस्वी ठरल्याने महायुतीतर्फे राहुल आवाडे हे विधानसभा निवडणुकीत विजयाचे दावेदार म्हणून समोर आले आहेत. इचलकरंजी मतदारसंघात युतीतर्फे कोण उमेदवार असणार याबद्दल बरीच चर्चा रंगली होती. या दरम्यान राहुल आवाडे यांनी भेटीगाठीवर भर देत प्रचाराला प्रारंभ केला होता. जिल्हा परिषदेचा अनुभव आणि मोठा राजकीय कर्तृत्वाचा वारसा यामुळे जनतेत राहुल आवाडेंविषयी उत्सुकता आणि आदर वाढला आणि युतीतर्फे उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर मतदारसंघात जोरदार राजकीय हालचालींना वेग आला. कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश आवाडे, किशोरी आवाडे अशा जनमानसात रुजलेल्या नेतृत्वाची नवी फळी नेतृत्वास सज्ज झाल्याने आवाडे कुटुंबियांवरील विश्वासार्हता आता मतदारसंघात अधोरेखित होत आहे.
इचलकरंजीतल्या इन्फ्रास्ट्रक्चरला आम्ही फार मोठ्या प्रमाणात राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही निधी आणलायच. आजूबाजूच्या 5 गावामध्ये सुद्धा ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी आणलाय. साहेब, आपण ह्या निधीच्या माध्यमातून आपण फार मोठा इन्फ्रास्ट्रक्चर करतोय. अजूनही इन्फ्रास्ट्रक्चर दिलं तर इचलकरंजीचं नाव फक्त मँचेस्टर म्हणून देश पातळीवरती राहणार नाही, तर ते राज्य आंतरराष्ट्रीय पातळीवरती ते नाव त्या ठिकाणी गेल्याशिवाय राहणार नाही.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महायुतीतर्फे कोण उमेदवार असणार याबद्दल बरीच चर्चा रंगली होती. या दरम्यान राहुल आवाडे यांनी भेटीगाठीवर भर देत प्रचाराला प्रारंभ केला होता. जिल्हा परिषदेचा अनुभव आणि मोठा राजकीय कर्तृत्वाचा वारसा यामुळे जनतेत राहुल आवाडे यांच्याविषयी उत्सुकता आणि आदर वाढला आणि युतीतर्फे उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर मतदारसंघात जोरदार राजकीय हालचालींना वेग आला.
कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश आवाडे, किशोरी आवाडे अशा जनमानसात रुजलेल्या नेतृत्वाची नवी फळी नेतृत्वात सज्ज झाल्याने आवाडे कुटुंबियावरील विश्वासार्हता आता मतदारसंघात अधोरेखित होत आहे. आजवरच्या प्रदीर्घ राजकीय सामाजिक अनुभवाचा फायदा राहुल आवाडे यांना होताना दिसून येत आहे. इचलकरंजीला आणखीन विकसनशील बनविण्यास राहुल आवाडे यांना पसंती मिळत आहे.
राहुल आवाडे उच्च शिक्षित आहेत, कर्तबगार आहेत आणि आपले प्रश्न, आपला प्रश्नाबद्दलची सगळी जी महत्त्वाची प्रश्न आहेत ती विधानमंडळात आवाज उचलण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार.
डॉक्टर राहुल आवाडे हे अनुभवी आणि तडफदार नेते मानले जातात. त्यांची समाजातील पकड आणि विविध सामाजिक प्रश्नांवरील घेतलेली ठोस भूमिका ही त्यांची मोठी जमेची बाजू आहे. त्यांच्या प्रचाराची सुरुवात राष्ट्रीय नेते अमित शहांच्या उपस्थितीत जोरदार सभेने झाली. त्याला मोठा प्रतिसादही मिळाला. अशाच कॉर्नर सभांना मोठ्या प्रमाणात लोकांची उपस्थिती दिसून येत आहे. यावेळी आवाडे यांनी कोणावरही टीका न करता त्यांच्या आगामी विकास योजनांची रूपरेषा मांडली आणि विकासाच्या मुद्द्यावर भर दिला आहे. त्यामुळे राहुल आवाडेंच्या प्रचाराला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरणारे उमेदवारी ताकदीचे आहेत. त्यामुळे या निवडणुकीत चुरस पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. परंतु आवाडे यांच्या बाजूने खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने तसेच नगरसेवक यांच्यासह शहरातील स्थानिक नेत्यांचे समर्थन लाभत आहे आणि त्यांच्या पक्षाची सशक्त यंत्रणा आणि प्रत्येक फळीत काम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते हे त्यांचे मोठे बळ ठरत आहे. आवाडे यांचे शैक्षणिक, औद्योगिक आणि सामाजिक कार्यक्षेत्रातील योगदानही विशेषतत्वाने नमूद केले जाते. कल्लाप्पाण्णा आवाडे दादा प्रकाशांना आवाडे यांनी लोकप्रतिनिधी म्हणून शहरातील प्रकल्पांना औद्योगिकरणाला, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना दिली होती. त्यामुळे त्यांनी सामान्य जनतेमध्ये विश्वासार्हता निर्माण केली आहे आणि हाच विश्वास आता राहुल आवाडे यांचे बलस्थान ठरले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते आवाडे यांची उमेदवारी महायुतीला विधानसभा जागा जिंकून देण्यासाठी निर्णायक ठरू शकते. त्यांचे विकासाचे वचन, पारदर्शक प्रशासन आणि जनसंपर्क कौशल्य हे या निवडणुकीतील त्यांचे मुख्य शस्त्र असेल. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात राहुल आवाडे आणि त्यांच्या समर्थकांनी अधिकाधिक जनसंपर्क कार्यक्रम राबविण्याचे नियोजन केले आहे, जे त्यांच्या विजयाच्या दाव्याला अधिक बळकटी देईल.
प्रधानमंत्री म्हणतात की मला 1 लाख तरुण या देशातले हवेत आणि ते मला सक्रिय राजकारणात हवेत. स्थानिक स्वराज्य संस्थेपासून लोकसभेपर्यंत मला 1 लाख तरुण आता नव्याने या लोकसभेत, विधानसभेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाहिजेत. आणि म्हणून या देशातला तरुण, जो सर्वाधिक तरुण देशाचे तरुण आम्ही, आज तुम्ही सगळ्यांनी संकल्प केला की इथून एक तरुण आमदार निवडून द्यायचा आणि तो राहुल आवाडेंच्या माध्यमातून या ठिकाणी राज्याच्या विधिमंडळामध्ये पाठवायचा. हा संकल्प करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलाय.
त्यामुळे येत्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे हे विजयाचे प्रबळ दावेदार असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. खडतर वाटेतून मार्ग काढण्याचा, राजकीय संघर्षातून यशस्वी वाटचालीचा आवाडे घराण्याचा मोठा इतिहास, भाजपासह महायुतीची मिळालेली प्रचंड ताकद आणि युवा नेते म्हणून डॉक्टर राहुल आवाडे यांना मिळालेल्या लोकप्रियतेने आवाडे यांच्या विजयाचा आगेकूच करणारा रथ विरोधकांना रोखणे अशक्य आहे. आता केवळ लीड मोजणे बाकी आहे, अशी चर्चा मतदारसंघात जोरात होत आहे. तूर्त आवाडे यांचा प्रचार शेवटच्या टप्प्यातही मोठ्या ताकदीनेच सुरू आहे.
साहेब, माझी विनंती आहे, आपण मला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला या ठिकाणी लढायची संधी दिली. माननीय हळवणकर साहेब आणि माननीय प्रकाश आवाडे साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावरती त्यांनी विश्वास ठेवला आणि आता भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी लढतोय, कमळ चिन्ह घेऊन या ठिकाणी लढतोय. खासदार धैर्यशील माने साहेबांचा पण मनापासून आभार व्यक्त करेन. ती महायुतीची मूठ एकजूट ठेवण्यासाठी जो प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केला, त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं यश आल्यामुळं महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता, नेता अतिशय जोमानं आता या इलेक्शनला त्या ठिकाणी लागलाय. मी चांगल्या पद्धतीनं 100% विक्रमी मतानं 23 तारखेचा गुलाल, म्हसोबाचा गुलाल आपण त्या ठिकाणी उधळायला 23 तारखेला सज्ज राहायचं आहे.